अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या AI 171 या विमानाच्या झालेल्या अपघातात सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील दोन ज्येष्ठ नागरिक मृत पावल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. सांगोला तालुक्यातील हातीद गावातील महादेव पवार आणि आशा पवार हे ज्येष्ठ नागरिक पती पत्नी लंडनमध्ये आपल्या मुलाला भेटण्यासाठी निघाले होते. विमान अपघातात त्यांचा मृत्यू झालाय.
गुरुवारी एअर इंडियाच्या AI 171 विमानानं अहमदाबादहून लंडनला गॅटविकला टेक ऑफ केलं होतं. मात्र उड्डाणानंतर अवघ्या 5 मिनिटातच 625 फुटांवरून हे विमान खाली जमिनीवर कोसळलं. मेघानी नगर भागात या विमानाचा अपघात झाला. या विमानात 242 प्रवासी होते. यापैकी 241 प्रवासी हे मृत्युमुखी पडले. 242 पैकी 169 प्रवासी भारतीय होते, 53 ब्रिटिश नागरिक होते, तर एक व्यक्ती कॅनेडियन तर 7 पोर्तुगालचे लोक होते. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील दोन ज्येष्ठ नागरिक पती पत्नी होते, त्यांचाही मृत्यू झाला आहे. हे दोघे गुजरातमध्ये राहत होते. कापड मिल नडियाद येथे काम करत होते. सध्या निवृत्त झाल्यामुळे लंडनमध्ये आपल्या मुलाला भेटण्यासाठी ते निघाले होते. सांगोला तालुक्यातील हातीद गावातील महादेव पवार, आशा पवार हे ज्येष्ठ नागरिक पती पत्नी होते. त्यांचा या विमान अपघातात मृत्यू झाला आहे.